नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक.
पदाचे अधिकृत उमेदवार उजमाबाई युनुस शेख, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारासाठी तुमची, आमची, आपल्या सर्वसामान्यांची आणि सबंध गंगाखेडकरांची ताकद बनून आलेले सन्माननीय अमित भैया देशमुख यांचा आपल्या, मला सांगा, कोणाकडे जायचं असते? आपण जात असतो पोलिसांकडे. या ठिकाणी डोंगरे साहेब, आमचे शिरतोडे साहेब, पोलीस यंत्रणा सगळी सक्षमपणाने उपस्थित आहे. परंतु एखाद्या गुंडाची जर दहशत संपवायची असेल तर आपल्याला पोलीस स्थानकात जावं लागतं, पोलीस स्टेशनला जावं लागतं. परंतु इथले जे सत्ताधीश आहेत, हे जे स्वतःचे गुंड आहेत, ते सांगतात की त्याची गुंडगिरी संपवण्यासाठी माझ्याकडे या, हा सांगतो माझी गुंडगिरी संपवण्यासाठी त्याच्याकडे जा. अरे बाबा, तुम्ही सगळे दादागिरी करायला लागले तर आम्ही जायचं कोणाकडे? आणि आज ज्यांची गुंडगिरी संपवण्यासाठी तुम्ही मैदानात आहे असं म्हणता, तुम्ही उद्या गुंडगिरी चालू केली तर तुमच्या विरोधात आम्ही कोणाकडे दाद मागायची? आणि म्हणून या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये आपण सगळ्यांनी अतिशय सजगपणाने मतदान केलं पाहिजे. या लोकशाहीतले पोलीस जर कोण असतील, या लोकशाहीतला राजा जर कोण असेल, तर तो राजा म्हणजे हा संपूर्ण मतदार आणि तुम्ही सगळेजण राजा आहात. तुम्ही ठरवायचे ही सत्ता कुणाला द्यायची, ही सत्ता आणि कशासाठी द्यायची. यांच्या घराणेशाही चालवण्यासाठी, यांना मोठेपणा दाखवण्यासाठी, यांची प्रतिष्ठा जपण्यासाठी की तुमची आमची सोय करण्यासाठी ही सत्ता द्यायची, हे तुम्ही ठरवायचं. आमच्या उजमाबाई युनुस शेख यांना जर आपण निवडून दिलं तर आपले कार्यकर्ते म्हणून, आपले बांधव म्हणून, आपल्या घरातला सामान्य
हा नुसता राजकारणापुरता पाठिंबा नाही आहे, का हा पाठिंबा एका विश्वासाचा, सौहार्दाचा आणि यापुढं एकमेकाचा विकास दृष्टीचा हा पाठिंबा या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं सर्वसमावेशक, असं नाही की एक मुस्लिम उमेदवार या ठिकाणी आहे, बाकीचे तीन उमेदवार या ठिकाणी हिंदूचे आहेत, त्याच्यामुळे हिंदू मुस्लिम वाद करण्याचा काही ठिकाणी प्रयत्न या गंगाखेड शहरामध्ये होत आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी अफवाही पसरल्या जात आहेत की युनुसभाईला फलाना फलाना उभं केलंय, फलाना फलाना उभं केलंय. या ठिकाणी एकच गोष्ट खरी की या ठिकाणी युनुसभाईला फक्त काँग्रेस पक्षाला या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्या काँग्रेस पक्षासोबत तुम्हाला आम्हाला या ठिकाणी युनुसभाईच्या माध्यमातून नगरपालिकेला तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी राहायचं आहे. गेल्या काळामध्ये खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाला मराठा समाजाचं आरक्षणाची चळवळ सुरू होती आणि या चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला कोणी साथ दिली असेल, कोणी आम्हाला सोबत दिली असेल, आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मदत केली असेल, तो या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. आणि त्याचीच परतफेड म्हणून आणि हा एक कृतज्ञता म्हणून आज मुस्लिम समाजाचे उमेदवार युनुसभाई यांना पूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा या ठिकाणी शहरात आमचे मराठा समाजाचे जेवढे मतदार आहेत, जेवढे म्हणजे एक 4,500-5 हजार मतदार अमित भाई या ठिकाणी आमचे आणि या 4,500-5 हजार मतदानापैकी निश्चित या ठिकाणी जेवढं मतदान होईल, कमीत कमी 3-3.5 हजाराच्या मतात या ठिकाणी मतदान होणार आहे. आणि तेवढ्यापैकी 2,500च्या पुढं मतदान या ठिकाणी मराठा समाजाचं या ठिकाणी युनुसभाईच्या पाठीमागं खंबीर या ठिकाणी उभा टाकणार आहे, असा विश्वास या ठिकाणी मी मराठा समन्वय समितीचा तालुका अध्यक्ष या ठिकाणी तुम्हाला देतोय.
नमस्ते, आदाब, जय भीम, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. आपण आमदार केले, हे 5-5 वर्ष, 10-10 वर्ष यांनी सत्ता भोगलेली आहे आणि आता पण तुमच्या समोर एक नगर अध्यक्ष पदाच्या रूपाने तुमच्या समोर मत मागत आहे. यांचा विकास, यांचा कार्यकाळ आम्ही समद्यांनी पाहिलेला आहे. म्हणून एक मी सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता, सर्वसामान्य घरातला मी माणूस, तुमच्या आमच्या सोबत अहोरात्री चालण्याचा प्रयत्न केलेला. मी माझ्या आयुष्यामध्ये मी आतापर्यंत जी मला काही पद नव्हतं, ते पद नसताना मी जे सामाजिक काम केलं, ज्याच्यामध्ये कोणती जात नाही, धर्म नाही, निष्पक्षपणे एक माणूस म्हणून माणसाचं काम करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला एक वेळेस तुमची संधी, काम करण्याची संधी द्या. तुमचा सालगडी म्हणून, तुमचा नोकर म्हणून मी काम करील. एक वेळेस संधी द्या. नगराध्यक्ष काय असतो ते मी दाखवून देण्याचा प्रयत्न करीन. मला अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे तुम्ही इथं उपस्थिती दाखवली, मला असं कळतं की साहेब, येणारी 3 तारखेचा गुलाल आमचा आहे साहेब. तर मी सर्व जनतेना विनंती करतो, एकीकडे
इथल्या आमदारांनी सांगितलं की परळीसारखं आम्हाला गंगाखेड करायचंय. अरे बाबा, बीडला तुम्ही बघितलं कसं भांडणं चालू आहे तिथं. आम्हाला परळीचे गंगाखेड नाही करायचं, आम्हाला गंगाखेडचं लातूर करायचंय अमित भैयाच्या नेतृत्वाखाली. त्यामुळं मला इथं सांगायचंय, मी जास्त बोलणार नाही. येणाऱ्या काळामध्ये युनुस भाई सर्वसामान्य उमेदवार आहे. बरेच पैशाचा अफाट इथं गंगाखेड म्हणलं की नाव सुरू होत आहे. इथं सर्व मेहनतीनं आणि सर्वसामान्य कुटुंबाचे उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. त्यांच्याकडे सर्व भ्रष्टाचाराचे पैसे आहेत, सर्व रेती धक्के जे काय असतील ते भ्रष्टाचाराचे पैसे आहेत. पण मला माझ्या मतदार बंधू भगिनींना, मला सर्वांना नम्रपणे सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची संविधान दिलं आणि त्यांनी सर्वसामान्यांना, उद्योजकांना एका मताचा अधिकार दिला आणि ते मताचा अधिकार आपल्याला 2 तारखेला स्वाभिमानानं पंजाच्या पुढे बटन दाबून सर्व त्या सर्व काँग्रेस पक्षाच्या आणि तुतारीच्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. हे मतदान कोणाच्या लाचारीचं नाही. बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमान शिकवलाय, बाबासाहेबांनी या देशाचं संविधान दिलंय. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या 11 वर्षामध्ये त्या भाजपच्या सरकारनं, नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, या सर्वांनी समाजामध्ये भांडण भांडण लावण्याचं काम यांनी केलेलं आहे. Maratha versus OBC, OBC versus VCNT, SC versus अशा सर्व भांडणं जर कोणी लावलं असेल तर ह्या महायुतीच्या सरकारनं लावलेला आहे. मला जास्त वेळ बोलायचं नाही, पण मी तुम्हाला जाता जाता एकच सांगतो की आपला विकास गंगाखेड शहराचा आपण पाहिलं असेल, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये इथं सभागृह झालं नाही, नगर परिषदचं गाळ्याचं काम झालेलं आहे. रोड भाजप सरकारनं जेलमध्ये टाकलं, तुमच्या ईडीची कारवाई केली, तुमची कोणी जमानत घ्यायला येणार गेले. काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचा तुमच्या सोबत होता. तुम्हाला आज लाचारीसारखं त्यांनी महाराष्ट्रात फिरवलं आहे. तुम्ही ते तरी पहा आधी. त्या राष्ट्रवादीचे अजित पवारचे आमदार संग्राम जगताप सांगतो तिथं नगरला की मुस्लिमच्या दुकानावर दिवाळीची खरेदी करायची नाही. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, सर्वांना समान घेऊन चालणारा हा आमचा काँग्रेस पक्ष आहे आणि आम्ही सर्व धर्माला सोबत घेऊन पुढे जाणारे आहोत. मी तुम्हाला पुन्हा एकदा नम्रपणे विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये गंगाखेडचं नाव सर्वांमध्ये लक्ष्मीवास्त्रामध्ये महाराष्ट्रात बदनाम झालेलं आहे, पण ते धुवून काढण्याचं काम आपल्याला सर्वसामान्य उमेदवार शेख युनुस आणि काँग्रेस आणि तुतारीच्या उमेदवाराला प्रचंड मताने देऊन ते गंगाखेडचं लक्ष्मीवास्त्र आपल्याला संपून टाकायचं आहे आणि या 3 तारखेला काँग्रेसच्याच उमेदवाराला प्रचंड मताने विजय करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच जण तुमच्याकडे येतील, काही जण मला आता सांगून येताना की आमच्याकडे भाव निघणार आहे, रेट निघणार आहे. आणि तुमच्या सध्या भ्रष्टाचाराचा भाव रेट तुम्ही ते गंगाखेड आणि परळीमध्ये टाकून द्या. आम्हाला लातूर सरकार विकास करायचा आहे. आम्ही पंजाला मतदान करून 3 तारखेला अधिकृत विजय करणार आहोत. एवढंच मी इथं बोलतो आणि थांबतो.
निवडणूक नसता ही भविष्यातली येणारी विधानसभा आणि लोकसभा कशी असली पाहिजे हे ठरवणारी निर्णायक निवडणूक आहे. तुम्हाला माहित असेल, मागच्या वेळेस या
इथे या ठिकाणी विराजमान आहेत, हे त्याचं द्योतक आहेत. आदरणीय सुरेश देशमुखांनी ज्याचा उल्लेख केला, परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्याच पक्षामध्ये जे आता नेते कार्यकर्ते तुम्हाला दिसतात ते एकेकाळी काँग्रेसमध्ये होते. पण मला अभिमान आहे या व्यासपीठाचा आणि या व्यासपीठावर विराजमान असलेल्या आमच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा की ते अजूनही काँग्रेसच्या विचारधारेसोबत आहे. सर्व धर्म भेदभाव यातला फरक आपण समजून घेतला पाहिजे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, परभणीमध्ये, गंगाखेडमध्ये हेच सुरू आहे. मतदारांनी सावध असलं पाहिजे. एका गावामध्ये गुन्हा गोविंदानं राहायचं असेल, एका शहरामध्ये गुन्हा गोविंदानं नांदायचं असेल तर शेजाऱ्याशी भांडण आपण घेतो का?
तुम्ही स्वतः विचार करा, एखादा आपला शेजारी आणि त्याच्या बरोबर रोज आपलं भांडण आहे, नांदता येईल का गुणा गोविंदानं? साधा विचार आहे. काँग्रेसच्या काळामध्ये असं कधीही वातावरण नव्हतं. सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी सांगितलं कसं जाती जातीमध्ये विष पेरणं सुरू आहे, कसं धर्माधर्मामध्ये विष पेरणं सुरू आहे. महाराष्ट्र सरकारने हे करावं ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये आणि आता मराठवाड्यामध्ये या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुका तुमच्या अवतीभोवती नाही आहेत. या निवडणुका महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अवतीभोवती आहेत. तुमची काळजी नाहीये, तुमचा विचार सुद्धा यांना स्पर्श करत नाही, पण यांना ज्या विचारानं हे झपाटलेले आहेत तो विचार म्हणजे महाराष्ट्राची तिजोरी. पाहताय ना टीव्हीवर, वर्तमानपत्रामध्ये वाचताय, सामाजिक माध्यमांवर तुमच्यापर्यंत पोहोचताय. एक म्हणतो तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत, दुसरा म्हणतो असतील तिजोरीच्या चाव्या तुझ्याकडं, पण तिजोरीचा मालक हा माझा आहे. लगेच तिसरा म्हणतो असेल एखाद्याकडं तिजोरीची चावी, असेल दुसरा तिजोरीचा मालक. तिसरा काय म्हणतो, तिजोरीतला जो माल आहे तो माझ्याकडे आहे. या महाराष्ट्रामध्ये हे तुम्ही चालू देणार आहात का?